पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारताच सरकारच्या पहिल्याच दिवशी पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता सोमवारी जारी करण्यात आला आहे. दोन हजार रुपयांचा हा हप्ता देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा सूत्र स्वीकारल्यानंतर पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. त्यांनी शेतकरी सन्मान निधीचा हप्ता जारी केला असून त्याचा फायदा देशभरातील नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरकारच्या पहिल्याच दिवशी पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता सोमवारी जारी करण्यात आला. दोन हजार रुपयांचा हा हप्ता देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. यावेळी बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले की, आम्ही शेतकऱ्यांच्या विकास आणि कल्याणासाठी कटिबद्ध आहोत. कृषी क्षेत्रासाठी सातत्याने काम करणार आहोत. याविषयीचा BHIMPRAHAR NEWS MARATHI वृत्तवाहिनीने घेतलेला आढावा.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.